ते रानात ना आलं की झोपतोय. पूजा आहे की पुढं?
पूजा जा की पुढे पटकन.
गाडी गेली ना.
घे हो.
दादा दे रे पुढा फोडू आपण.
काय ह्याचा?
दे रे दादा.
नको नको, ए, नको.
शेण आहे रे, तुला काय माहिती ना भाऊ.
नको पुढे.
दादा गोड लागतंय का बघू का?
तू खरंच फोडलं का? खरंच फोडलं कुठं तो?
खायला का खायचं असतो, तुला नाही माहिती.
त्याला हे ना दादा झोप आली, झोप आली.
झोपेला आलाय ते.
ए फुगं फोडायचं, फुगं.
हे घ्या.
फुगं फोडायचे.
ओवळा फटाफटा ओवळा. केक कापा करतोय.
हा, केक कापा, केक कापायचं.
त्याचा केक वरच लय नीट आहे.
आता मला दे की दादा एक देतोय गे.
कोणाला देत आहे?
बघ माझ्याकडे बघ. तुम्हाला काय?
तू काय त्याची बॅटरी लावली काय?
धरा.
झोप आली त्याला.
पिंगत आहे.
बरं का?
त्याला नादा.
काय घे की.
ए ओवळा फटाफटा.
घे पटपट आयशा.
बघ त्याला झोप आली. इकडे. समोर समोर.
प्रिन्सला नाही आणलं.
नाही ते बिघडलं गेलं.
खरी बसते बाई. लय गोड होते दादा.
धरा आपलं दोन.
साखर नको.
नकभर टाकायची तोंडात.
त्या साखर टाकू नका.
साखरच नका चालू आता.
झोपू नका गडी बरं, केक खायचा एवढा. आव.
यायचा फुगीर लाट यावाल्यावर.
लाडक्याच्या वाटतच जातं तेव्हा सगळी.
ते बारका मालक रानात जातोय आता.
भैया हातात बसतंय का नाही?
हळद लावून नका रे फक्त.
घे आयशा.
त्याचं कुंकू लावा फक्त.
पटापट घे करून.
घे.
हळद लावू नका फक्त.
जा की पुढं जा. आयशा, जा की.
बरं.
राहू दे तिला तिकडं.
बत्ती लाव, बत्ती लाव.
अच्छे.
हे का पाहता ना ते?
पंखा.
कापा केक आता. कापा.
होते?
कुठे गेली वाट? पैसा बी पुढं.
थांब, थांब. नको, बंद कर.
पंखा कशाला आता चालू केला?
तिकडे दे.
जरा.
हा.
काप ना द्या.
लाव ते.
लय गोड धागा.
लाव. चाकू ठेवला.
चाकू. बाबा फॅन लय गरम लागला.
अरे इकडे चल पुढे.
तिथं उभं कर जागेवर. जागेवर खुर्ची काढ बघ.
खुर्ची काढ. हा.
इकडे चल.
हा सांग.
पकड रे.
अगरबत्ती नाही.
ते नाही, मेणबत्ती. ए, बापा.
हा हा.
Happy birthday.
Happy birthday to happy birthday to.
चला.
श्लोक श्लोक बघितला काय श्लोक मी मध्ये कसं काय मारतो?
ए, अण्णाचा फोटो काढ रे.
हा, व्हिडिओ चालू आहे.
तिकडे बघा दादा. दादा, नुसतं तोंड लाव, तोंड लाव नुसतं पोरा.
हा.
झोपेला आलाय तो काय करतो?
हा कापला आता खायचा आहे तू.
कापला आता, कापला.
हा खा.
हा, काप.
नुसतं कापतो.
दादा, इकडे बघ की वर.
इकडे बघ सोनू, वर बघ.
दादा.
सोनू.
ए, आपाकडे बघ ना.
सोनू, इकडे बघ वर. हम्म. खा आता तू हाताने घेऊन खा.
बस बस.
अरे अरे.
त्याच्यावर उचल.
Happy birthday.
तिथे घे.
थांब, आता फोटो काढतो मी.